ओम गुरुभ्यो नमः. भावानो, सर्वम खल्विदम ब्रह्मा म्हणून सांगितलं जातंय. ह्या उक्तीनुसार प्रत्येक जीवीमध्ये शिव असतोच, पण काही संदर्भामध्ये शिव असून देखील नसण्यासारखे होतंय किंवा शिव असून देखील जीवीमधलं शिव अलिप्त होतंय. का होतंय, कधी होतंय बघा. एकदा गुरुकुलामध्ये शिष्यांना गुरु सांगतात काय, सगळे जग शिवमय आहे, प्रत्येक जीवीमध्ये शिव असतो म्हणून सांगतात. एक शिष्य मात्र त्याचं अर्धवट अर्थ समजून घेतो. तो शिष्य एकदा वाटेत थांबले असताना त्याच वाटेने एक बैलगाडी येत असतोय. बैलगाडीमधील शेतकरी सांगतो ह्याला हाक मारून, ए बाजूला हो, नाहीतर बैल मारतील तुला म्हणून. हे शिष्य काय म्हणतोय माहित आहे का? असं कसं शक्य आहे, त्या बैलामध्ये पण शिव आहे, माझ्यामध्ये पण शिव आहे, कसं शक्य आहे ते? शक्यच नाही म्हणून तसंच उभारतो. हे काय रे देवा म्हणून शेतकरी बैलाला गच्च पकडण्याचा प्रयत्न करतो किंवा वळवण्याचा प्रयत्न करतो. तो बैल पण ऐकत नाही, येऊन त्याला त्याच्या शिंगाने उचलून फेकतो. बैलाकडून मार खाल्लेला शिष्य परत गुरुकडे जातो. हे काय गुरुदेव, त्या बैलामध्ये शिव असून देखील कसा मारलंय बैल मला? तेव्हा गुरुदेव म्हणतात, त्या संदर्भामध्ये तुझ्यामध्ये पण शिव नव्हता आणि त्या बैलामध्ये पण शिव नव्हता, कारण तू दुसऱ्याच्या वाटेमध्ये आडवा थांबला. आणि ते बैल काय केलं माहित आहे का, माझ्या वाटेमध्ये आडवा आलाय म्हणून तुला मारलंय. लक्षात घे, दुसऱ्याच्या कामात अडथळा आणणाऱ्यामध्ये शिव नसतो आणि स्वतःच्या कामामध्ये अडथळा आणलाय म्हणून मारणाऱ्यामध्ये पण शिव नसतो. शिव होतो तेव्हा फक्त त्या शेतकरीमध्ये. तुम्हा दोघांना वाचवण्याचं, तुम्हा दोघांना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही शिवाचंच ऐकलं नाही दोघेही. धन्यवाद.